म्हणजे वल्या पडद्यानं गड चढतो असा विषय. अहो दत्तोबा लावूनात न्हावून मी गड चढतो पडद्यानं वल्या, माय काटा फुटलाय अंगावर तुझ्या रावणात आल्या आल्या, माय काटा फुटलाय अंगावर तुझ्या रावणात आल्या आल्या. हे दत्तोबा लावूनात न्हावून मी, दत्तोबा लावूनात न्हावून मी गड चढतो पडद्यानं वल्या. हा दत्तोबा लावूनात न्हावून मी गड चढतो पडद्यानं वल्या, दत्तोबा लावूनात न्हावून मी गड चढलो पडद्यानं वल्या, माय काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या, काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. हे दत्तोबा लावनात न्हावून मी गड चढलो पडद्यानं वाल्या, माय काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. आदरणीय अर्जुनसाठी जवळ बक्षीस मिळत नाही तर नीट वाजवतच राहतो तो, आणि शेवटी त्याला बक्षीस मिळतच. आणि असा अर्जुन शिंदे ज्याने झापूक झुपूक चित्रपटामध्ये झापूक झुपूक चित्रपटामध्ये अर्जुन, तसेच आमचा कृष्णा, हात कर हात, माझा भाचा आहे कृष्णा, दुसरा लक्ष्मण पुढे कांबळे, लक्ष्मण कांबळे ह्याने सुद्धा वाजवलंय, आणि माझा मुलगा अभिषेक कांबळे ह्याने त्याचं अरेंजमेंट केलंय आणि ह्याने पण अरेंजमेंट केलंय. अजून कोण आहे? आणि ह्यांनी हलगी वाजवली. आप्पा, अशी ही पिक्चरच्या गाण्याला वाजवणारी मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा बक्षीस मिळालं म्हणून सांगायचं. येडू दिसती मला तितक्यात, येडू दिसती मला तितक्यात, श्वास अडकला हुंदक्यात. हे येडू दिसती मला तितक्यात, श्वास अडकला हुंदक्यात. एक सांगू तुला थोडक्यात, एक सांगू तुला थोडक्यात, कसा घावलो तुझ्या तडाख्यात. हे अगं नसा नसा माझ्या बधीर झाल्या. बघा किती सुंदर लिहिलंय. नसा नसा माझ्या बधीर झाल्या, तुझा उद्गार दिल्या दिल्या, माय काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. हे
काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या, काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या,
हे काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या. हे
काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या, काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या.
देडे घराण्यातला हा मुलगा आहे, ज्यांचं नाव खूप महाराष्ट्राला गाजवणारं असं नाव संतोष देडे. त्यांच्या भावाचा मुलगा रोहन देडे हा उत्कृष्ट गायक आहे आणि जरी त्या घराण्यातला असला तरी पण मला गुरुच मानतो तो आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमात असो त्याची पण सेवा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. बक्षीस दिल्याबद्दल धन्यवाद. ढोलकीवालाच ऐका ना, ती सगळंच गाणं म्हणून मला ऐका पूर्ण. तुझ्या डोंगरी मारला येडा, तुझ्या डोंगरी मारला येडा, पुढं हळदी कुकाचा सडा. हे जवा पायात रुतलाय खडा, जवा पायात रुतलाय खडा, तवा पाय तवा बाय पडली माझी इडा पिडा. हे दुसरा एक माझा शिष्य आहे की जो उत्कृष्ट असा डफ वाजवतो, डफ त्याने वाजवला, असा हा माझा परम शिष्य, त्याने सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. आमचे सुनील गाडे, सुनील गाडे आमचे परम मित्र, संतोष गाडे यांचे थोरले बंधू, यांच्याकडून बक्षीस, मनापासून आभार. हम्म. माझ्या आईनीच मला बक्षीस दिलं, जे महाराष्ट्राला तिने बक्षीस दिलं मला, तुम्हाला, त्या माझ्या आईनी, की ज्यांच्यामुळं हा Chandankamble तुम्ही आज ऐकताय किंवा जे काय मला थोडं कुठंतरी सहन करता, ती माझ्या आईची बदौलत, माझ्या वडिलांची बदौलत आणि माझ्या चुलत्यांनी पण या ठिकाणी बक्षीस द्यायला आलेला आहे. आता काय करतोय काय माहीत, आलाय तर चुलता.
स्वतः माझे चुलते पंडित कांबळे यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. माऊली जाधव, अरे बापरे, माऊली आलेत का, क्या बात आहे. ते माऊली जाधवसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. जिथं माझा आवाज संपतो तिथून माऊली चालू होतात. असला खतरनाक आवाजाचा गायक आहे आणि त्यांनी मला बक्षीस दिले म्हणजे माझं नशीब आहे. फोटो नंतर भेटतंय माथा, सुख समाधान भेटतंय माथा चरणी ठुल्या ठुल्या. माय काटा फुटला अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या, हे काटा फुटलाय अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या.
काटा फुटलाय अंगावर तुझ्या रावळात आल्या आल्या.
बघा, आली अंधारी डोळ्या पुढं, किती सुंदर लिहिलंय. आली अंधारी डोळ्या पुढं, करतो मनाला मी बडबड, हे करतो मनाला मी
मनाला मी बडबड, करतो मनाला मी बडबड, मनाला मी बडबड.
आली अंधारी डोळ्या पुढं, करतो मनाला मी बडबड. असं कसं येडीच येड, असं कसं येडीच येड, त्या येडात मी तिरकिड, त्या येडात मी तिरकिड,
त्या येडात मी तिरकिड, त्या येडात मी तिरकिड.
चंदन गातो महेश लिहितो, सुट्टी दे सुट्टी. चंदन गातो महेश लिहितो, म्हणजे हे गाणं महेश देडे यांनी बाकीचे अंतरे लिहिले. आणि माझ्या मावशीनी, ज्या माझ्या बायकोचा जीव की प्राण असणारी माझी मावशी, म्हणजे तिची गुरु, अख्खा कार्यक्रम मावशीने सांभाळला.